आमचे जे दोन अंमलदार आहेत, राकेश पाटील आणि रावसाहेब पाटील, हे एम ॲक्ट केसेस करण्याकामी वैजापूर अ, बोर एजंटी अ, ते घाट परिसरात होते आणि तिकडून अ, एक हुंडा शाईन मोटरसायकलवर तीन इसम अ, बसून येत होते आणि त्यांनी अ, यांच्या समोरून अ, गाडी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या अंमलदारांनी त्यांना थांबवून अ, अ, त्याची अंगझडती घेतलेली आहे. त्या अंगझडतीमध्ये एक पिस्टल, अ, गावठी कट्टा मिळून आलेला आहे. अ, अशा पद्धतीने ती कारवाई केलेली आहे.
किती आरोपी आहेत सर?
अ, आरोपी त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, एम पीचे आहेत आणि एक आरोपी आहे मुंबईचा. एकूण तीन आरोपी आहेत.
कोणत्या कलमान्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
अ, त्यांच्या विरुद्ध अ, तीन पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
यामध्ये कोणी सराईत गुन्हेगार?
त्याचा तपास चालू आहे सध्या.